नमस्कार. आज आपण एका अशा करिअरबद्दल बोलणार आहोत ज्याबद्दल फार कमी लोकांना माहिती आहे, पण त्यात संधी मात्र जबरदस्त आहेत. हो, आपण बोलतोय सॅनिटरी इन्स्पेक्टर या कोर्सबद्दल. चला तर मग या कोर्सची सगळी माहिती अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत सोप्या भाषेत समजून घेऊया. तर मग हा सॅनिटरी इन्स्पेक्टर म्हणजे नक्की कोण? त्याचं काम काय असतं? अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं ना, तर हा आपल्या सार्वजनिक आरोग्याचा एक प्रकारे रक्षक असतो. म्हणजे बघा, आपण शाळा, हॉस्पिटल्स, मोठी हॉटेल्स किंवा बाजारात जातो, तिथली स्वच्छता, तिथलं आरोग्य हे सगळं नियमांप्रमाणे आहे की नाही हे तपासण्याचं महत्त्वाचं काम सॅनिटरी इन्स्पेक्टर करतात. त्यामुळे आपलं आरोग्य सुरक्षित राहतं. ओके, मग आता प्रश्न येतो की हे क्षेत्र अचानक इतकं महत्त्वाचं का झालंय आणि यात अशी कोणती संधी आहे ज्याबद्दल आपण बोलतोय? चला, आता हेच नीट समजून घेऊया. आता जो आकडा समोर येणार आहे तो ऐकून खरंच आश्चर्य वाटेल. आपल्या देशात म्हणजे भारतात दरवर्षी जवळपास दहा हजार सार्वजनिक आरोग्य अधिकाऱ्यांची गरज असते. हो, दहा हजार. विचार करा, किती मोठी गरज आहे. आणि गंमत इथेच आहे. गरज आहे दहा हजारांची, पण दरवर्षी तयार किती होतात? फक्त चारशे ते पाचशे. म्हणजे मागणी आणि पुरवठा यात जमीन अस्मानाचा फरक आहे. आणि म्हणूनच या क्षेत्रात नोकरी मिळण्याची संधी खूप मोठी आहे. बरं, मग ही नोकरी का करायची? काय मिळतं यात? सगळ्यात पहिलं म्हणजे एक स्थिर, परमनंट सरकारी नोकरी, टेन्शन नाही. दुसरं, पगारही चांगला मिळतो. कामाचा व्याप पण दुसऱ्या सरकारी नोकऱ्यांच्या तुलनेत तसा कमीच असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण थेट समाजाच्या आरोग्यासाठी काहीतरी चांगलं काम करतोय याचं समाधान मिळतं. म्हणजे फायदेच फायदे आहेत. ठीक आहे, सगळं ऐकून छान वाटतंय, पण मग सॅनिटरी इन्स्पेक्टर बनायचं कसं? त्यासाठी शिक्षण काय लागतं? चला, आता पात्रतेचे वेगवेगळे मार्ग कोणते आहेत ते पाहूया. तर बघा, साधारणपणे तीन मुख्य मार्ग आहेत. पहिला, दहावी पास असाल तर थेट I T आयमधून एक वर्षाचा सर्टिफिकेट कोर्स करता येतो. दुसरा ऑप्शन आहे डिप्लोमाचा. हा एक ते तीन वर्षांचा असतो, पण यासाठी दहावीला सायन्स किंवा मॅथ्स असणं गरजेचं आहे. आणि तिसरा मार्ग, जर बारावी सायन्समधून केली असेल तर एक वर्षाचा स्किल डेव्हलपमेंट प्रोग्राम म्हणजे एस डी पी कोर्स करता येतो. प्रत्येक कोर्सचा कालावधी आणि खर्च थोडा वेगळा आहे, जसं इथे दिसतंय. आत्तापर्यंत सगळं किती सकारात्मक वाटतंय, नाही का? सरकारी नोकरी, चांगला पगार. पण थांबा, आता आपण एका अशा मुद्द्यावर बोलणार आहोत जो खूप खूप महत्वाचा आहे आणि याकडे दुर्लक्ष करून अजिबात चालणार नाही. प्रवेश घेण्याआधी हा मुद्दा नीट समजून घ्या. प्रश्न हा आहे की हा कोर्स खरंच सगळ्यांसाठी आहे का? म्हणजे कोणीही करावा आणि नोकरी मिळेल असं आहे का? तर याचं उत्तर थोडं गुंतागुंतीचं आहे.
आणि हा आहे यामधला सगळ्यात मोठा कॅच. ऐका, अनेक सरकारी नोकरीच्या जाहिरातींमध्ये स्पष्टपणे एक अट असते की उमेदवार बारावी सायन्स पास असायला हवा. याचा सरळ सरळ अर्थ काय होतो की जर एखादा विद्यार्थी आर्ट्स किंवा कॉमर्सचा असेल आणि त्याने हा डिप्लोमा केला, तरी सरकारी नोकरीसाठी तो पात्र ठरणार नाही. त्याचा डिप्लोमा जवळजवळ निरुपयोगी ठरू शकतो. ही एक खूप मोठी रिस्क आहे, नाही का? हे काही हवेत बोललेलं नाहीये. याचंच एक ताजं उदाहरण म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये ज्या सरकारी भरती झाल्या ना, त्यात हे स्पष्टपणे दिसून आलं. जागा भरपूर होत्या, पण बहुतेक पदांसाठी अट काय होती? बारावी सायन्स. आता विचार करा, एवढा वेळ आणि पैसा खर्च करून कोर्स करायचा आणि ऐनवेळी फक्त एका अटीमुळे अपात्र ठरायचं. म्हणूनच ही माहिती आधीच असणं खूप गरजेचं आहे. ओके, मग याचा अर्थ असा नाही की कोर्सच वाईट आहे. जे विद्यार्थी पात्र आहेत, म्हणजे ज्यांची बारावी सायन्समधून झाली आहे, त्यांच्यासाठी पुढे काय? त्यांच्यासाठी नोकरीच्या संधी आणि पगाराची शक्यता कशी आहे? चला, आता त्यावर एक नजर टाकूया. अरे वा, संधी तर भरपूर आहेत. महानगरपालिका, जिल्हा परिषद, सरकारी हॉस्पिटल्स, इतकंच नाही तर चक्क रेल्वे आणि एअरपोर्टवर सुद्धा नोकरी मिळू शकते. आणि पदं पण वेगवेगळी आहेत. Sanitary inspector, health inspector, malaria inspector. म्हणजे एका कोर्समुळे सरकारी नोकरीचे कितीतरी दरवाजे उघडतात. आणि आता येतो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, पगार किती मिळतो? तर सुरुवातच जबरदस्त आहे. समजा ग्रामीण भागात पोस्टिंग मिळाली तरी सुरुवातीलाच हातात जवळपास चाळीस हजार रुपये पगार येऊ शकतो. आणि जर मुंबई, पुण्यासारख्या मोठ्या शहरात नोकरी लागली तर हाच आकडा साठ हजारांपर्यंत सुद्धा जाऊ शकतो. विचार करा, करिअरच्या सुरुवातीलाच एवढा चांगला पगार! तर आपण या कोर्समधल्या संधी पाहिल्या, पात्रता काय लागते ते बघितलं, त्यातला एक मोठा धोकाही समजून घेतला आणि पात्र उमेदवारांना काय फायदे मिळू शकतात हेही पाहिलं. आता सगळी माहिती आपल्या समोर आहे. आता शांतपणे विचार करायची वेळ आहे. आपली शैक्षणिक पार्श्वभूमी काय आहे हे तपासायचं आणि मगच निर्णय घ्यायचा की सॅनिटरी इन्स्पेक्टर बनण्याचा हा मार्ग आपल्यासाठी योग्य आहे की नाही.